श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या भक्तिसागर चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण नर्मदा परिक्रमा का करावी, तिचे महत्त्व, ती कधी सुरू होते, नर्मदेच्या परिक्रमेचा मार्ग याविषयी माहिती तसेच नियम काय आहेत व कशी करावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्रिभिः सारस्वतं पुण्यं सप्ताहेन तु यामुनम.
सद्य पुनाति गंगेय दर्शनादेव नर्मदम.
सरस्वती नदीमध्ये 3 दिवस स्नान केल्याने, यमुना नदीमध्ये 7 दिवस स्नान केल्याने आणि गंगा नदीमध्ये 1 दिवस स्नान केल्याने मनुष्याचे पाप नाहीसे होते. परंतु नर्मदा नदीच्या केवळ दर्शनानेच त्याचे सर्व पाप नाहीसे होते. नर्मदा या नावातच अर्थ आहे. नर्म म्हणजे आनंद आणि दा म्हणजे देणारी, म्हणजे सर्वांना जन्म मरणाच्या फेऱ्यामधून, बंधनामधून मुक्त करून शाश्वत आनंदाची प्राप्ती करून देणारी नर्मदा होय. तिला रेवा नावाने ओळखले जाते. हर हर नर्मदे हर नर्मदे. नर्मदा ही एक त्यागाची देवता आहे. तिच्या पवित्रतेमुळे, चैतन्यशीलतेमुळे आणि मंगलमयतेमुळे संपूर्ण जग त्यांचे आदर करते आणि भक्तीने त्यांची पूजा करते. रहस्य आणि साहसाने भरलेली नर्मदा यात्रा खूप महत्त्वाची आहे. तसेच हिंदू पुराणांमध्ये नर्मदा परिक्रमा यात्रेला खूप महत्त्व आहे. देवी नर्मदा, तिला रेवा नदी म्हणून ओळखले जाते. ही सर्वात लांब पश्चिमेकडील नदी आहे. तिचे उगमस्थान अमरकंटक असून ते ओंकारेश्वरमधून गुजरातमधून ती खंबातच्या आखातामध्ये जाऊन मिळते. अमरकंटकमधील कोटीतीर्थ हे नर्मदेचे उगमस्थान. तेथे जवळजवळ 34 पांढऱ्या रंगाची मंदिरे आहेत. येथे उद्गम कुंड आहे जिथून नर्मदा नदी उगम पावते. मंदिराच्या संकुलामध्ये सूर्य, लक्ष्मी, शिव, विष्णू, गणेश या देवदेवतांची मंदिरे आहेत. आता या नर्मदा नदीचा उगम कसा झाला याविषयी एक आख्यायिका आपल्या पुराणामध्ये आढळते. भगवान शंकराने एकदा तांडव नृत्य केले असताना त्यांना खूप घाम आला. त्या घामापासून नर्मदा नदी उगम पावली. त्यामुळे नर्मदा ही एक भगवान शंकराची कन्या आहे असे म्हटले जाते. या कन्येनं स्त्रीरूप धारण करून शंकराची तपश्चर्या केली. तेव्हा भगवान शंकराने नर्मदेला प्रसन्न होऊन वर दिला की, हे नर्मदे, तू सर्व पापांचे हरण करणारी होशील. तुझ्या पाण्यात असलेले दगड शिवतुल्य होतील.
म्हणून नर्मदा नदीमध्ये अनेक नैसर्गिक बनलेले शिवलिंग मिळतात आणि ते अतिशय पवित्र मानले जातात. यांना प्राणप्रतिष्ठा न करता पूजा करून स्थापन केलं जातं, कारण ते स्वतः भगवान शिवचं रूप मानलं जातं. नर्मदा यात्रा ही दोन प्रकारे केली जाते. पहिली दर महिन्याला नर्मदा पंचक्रोशी यात्रा आणि दुसरी नर्मदेची प्रदक्षिणा. पंचक्रोशी यात्रा दर महिन्याच्या तारखेनुसार अमरकंटकपासून ओंकारेश्वर, उज्जैन या तीर्थक्षेत्रापासून सुरू होते आणि तिथेच येऊन प्रदक्षिणा पूर्ण होते. आता का करावी नर्मदा परिक्रमा याविषयी पण माहिती पाहूया. आपल्या हिंदू पुराणांमध्ये याविषयी सांगितले आहे. ही यात्रा करणे शुभ असते. या यात्रेमुळे आध्यात्मिक शुद्धी आणि पुण्यप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. साहसाने आणि गूढतेने भरलेला हा प्रवास खूप महत्त्वाचा आहे. हिंदू धर्मात या परिक्रमेला अत्यंत महत्त्वाचं मानलं आहे. परिक्रमा म्हणजे एखाद्या सामान्य जागेभोवती किंवा एखाद्या व्यक्तीच्या डाव्या बाजूने फिरणे यालाच प्रदक्षिणा म्हणतात. नर्मदा परिक्रमा ही एक धार्मिक यात्रा मानली जाते. जो कोणी नदी किंवा गंगेची परिक्रमा पूर्ण करतो त्याने त्याच्या आयुष्यात सर्वात मोठे काम केले आहे. नर्मदा परिक्रमा ही फक्त पायीच करावी लागते. सुमारे 2600 किलोमीटर अंतर कापून 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवसात ही पूर्ण होते, ज्यामध्ये नर्मदा नदीला ओलांडणे निषिद्ध मानले जाते. परिक्रमेदरम्यान नर्मदा नदीतून वाहणारे किंवा नदीत मिसळणारे पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये ओलांडू नये. तिच्या एका काठाने म्हणजेच नर्मदा नदीच्या डाव्या बाजूने चालत चालत ही परिक्रमा पूर्ण केली जाते. परिक्रमा ओंकारेश्वरपासून सुरू होते आणि पूर्ण झाल्यावर ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाला जल अर्पण करावे,
जे की मंदिर मध्य प्रदेशमध्ये आहे.
परिक्रमा ही नेहमी दिवसा केली जाते. सूर्य मावळल्यानंतर परिक्रमा केली जात नाही. कुठेही साधेपणाने मुक्काम करून अगदी साधं सात्विक जेवण केलं जातं. सकाळी दिवस उगवतो तेव्हा आणि संध्याकाळी दिवस मावळतो तेव्हा आंघोळ, पूजा आणि नर्मदा देवीची आरती करावी. परिक्रमा चालू असताना कोणाकडून व कसल्याही प्रकारचे साहित्य घेतले जात नाही व संध्याकाळी झोपताना जमिनीवरच झोपावे. आता नर्मदेचा परिक्रमेचा मार्ग काय आहे ते पाहूया. पायी परिक्रमा करत असताना काही गावे लागतात. ओंकारेश्वरपासून ते भडोच, एकमुखी दत्त, गरुडेश्वर, रेवकुंड, महेश्वर, मंडलेश्वर, नेमावर, नर्मदेचे नाभिस्थान, नर्मदेचा उगम आणि परत फिरून ओंकारेश्वर. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.